ए धनंजय मुंड्या, तुला दाखवतोच आता तू कसा घराच्या बाहेर पडतोस ना. तुला गोट्याने मारला तर मराठ्याची अवलाद सांगणार नाही. हे शब्द आहेत मराठा आरक्षणाचे संघर्ष योद्धे म्हणून समोर आलेले मनोज जरांगे पाटील. मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय बोल की भावा. हे आपलं मराठमोळं इत्यंभूत माहिती व्यवस्थित तुमच्यापर्यंत पोहोचवणारं एक मराठमोळं यूट्यूब चॅनल बोल की भावा. त्याच्यामुळं बोलत राहायचं, बोलल जो बोलल त्याचंच या ठिकाणी मातीसुद्धा विकली जाते, जो बोलणार नाही त्याच्या सोन्याला सुद्धा गिराईक लागत नाही. त्याच्यामुळं बोल की भावा या मुद्द्यावरती मी तुमच्या सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मी सुरुवातीला जे सांगितलं की धनंजय मुंड्या तू घराबाहेर ये, तुला दाखवतोच तुझ्या कशा पद्धतीनं हे करतो ते करतो ते करतो, हे बोललंय कोण तर मराठा आरक्षणाचे संघर्ष योद्धे म्हणून नावारूपाला आलेले मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटील कुठे बोलले त्याला संदर्भ वेगळाच आहे. खरं तर निमित्त होतं परभणीतला मराठा समाजाचा मूक मोर्चा. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणासाठी संपूर्ण मराठा समाज मराठवाड्यामध्ये एकवटला आहे आणि तो एकवटलेला समाज संतोष देशमुख यांना न्याय मिळावा आणि त्यांच्यावरती झालेल्या आरोपी त्यांच्यावरती झालेल्या गुन्ह्यांवरती सॉरी त्यांच्या संतोष देशमुख यांच्यावरती झालेला खुना खून आणि त्याच्या आरोपींवर कशा पद्धतीनं व्यवस्थित पडसाद उमटले पाहिजेत असा मराठा समाज मराठवाड्यामध्ये त्यासाठी पेटून उठलेला आहे. आता झालंय असं, मागच्या वेळेस बीडला एक मूकमोर्चा झाला, त्याच्यानंतर आजचा जो झाला तो परभणीतला मूकमोर्चा होता. परभणी हे बीड आणि जवळच असल्यामुळं त्या ठिकाणी ते एकच, तिथलं व्हायलन्स वातावरण एकच आहे. त्याच्यामुळं समजून घेणं गरजेचं आहे आपल्याला की मनोज जरांगे पाटलांनी हे भाषण असं का केलं. इतकी वेगळी भूमिका, इतकी टोकाची भूमिका, इतका जातीयवाद आणि इतका धर्मवाद, इतका कट्टर मराठावाद या ठिकाणी उफाळून येणं काळाची गरज होती का? मित्रांनो, कुठेही जाऊ नका, मी विजय आणि तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. झालंय असं मित्रांनो की आता संतोष देशमुख हत्याकांड यांच्या प्रकरणाला जातीयवादाची थोडीफार किनार लागलेलीच आहे. झालं असं की संतोष देशमुख यांची हत्या करणारे जे सगळेच आरोपी ते एका विशिष्ट जातीचे आहेत. विशिष्ट जातीचं म्हणण्यापेक्षा ते धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, गोपीनाथराव मुंडे यांच्या जातीचे म्हणजेच वंजारी आहेत. वंजारी ही त्यांची जात आहे आणि त्या जातीतून हे सगळेच आरोपी आणि हे सगळे नेते येतात. आणि ज्यांची हत्या झाली ते संतोष देशमुख हे मराठा समाजातून येत होते. त्याच्यामुळे अगोदरच गेले एक दीड वर्षापासून त्या ठिकाणी मराठा आणि ओबीसी असा वाद उफाळत असतानाच ही घटना घडली आणि पुन्हा एकदा इजलेलं प्रकरण मनोज जरांगे पाटलांचं ओपन झालं आणि मनोज जरांगे पाटलांनी आज अशी अश्लाघ्य भाषा त्या ठिकाणी वापरली.
आता या भाषेचं समर्थन करावं की या भाषेला सपोर्ट करावा असं ज्याचा त्याचा तो वैयक्तिक प्रश्न. पण सांगायचं एकच आहे, धनंजय मुंडे आहे ही कोणती भाषा बोलण्याची? धनंजय मुंडे एकतर मुंडे या शब्दाला गोपीनाथराव मुंडेंचा खूप मोठा आधार आहे. आता धनंजय मुंडेंनी, पंकजा मुंडेंनी त्या नावाची आप ठेवली का? त्या नावावरती आता किती लोक कशा पद्धतीने टीका करतात हा एक संशोधनाचा विषय. परंतु गोपीनाथराव मुंडेंनी या नावाला एक आप ठेवली होती. शेवटपर्यंत विरोधक सुद्धा त्यांचं मत त्या ठिकाणी मांडत होते, विरोधक सुद्धा त्यांच्याबद्दल चांगलं बोलत होते, असे गोपीनाथराव मुंडे होते. परंतु ज्यावेळेस धनंजय देशमुख, धनंजय मुंडे वेगळे, धनंजय देशमुख जे यांचे बंधू आहेत, ज्यांचा खून झाला संतोष देशमुख यांचे ते बंधू आहेत आणि त्यांना या सगळ्या गोष्टींमध्ये पुन्हा एकदा त्रास होतोय आणि काही विशिष्ट लोक पुन्हा एकदा त्यांना टार्गेट करतायत किंवा त्यांना जास्त हे करण्याचा प्रयत्न कर टॉर्चर करण्याचा प्रयत्न करतायत. आणि ते ज्यावेळेस मनोज जरांगे पाटलांना समजलं त्यावेळेस मनोज जरांगे पाटलांच्या तळपायाची आग मस्तकात गेली आणि त्यांनी ही वक्तव्य केली. आता या वक्तव्याचे महाराष्ट्रात किती पडसाद उमटतील, त्याच्यानंतर मराठ्यांच्या नादाला लागचाल तर तुम्हाला घरात घुसू घुसून मारू, एका एकाला बाहेर काढून मारू, मंत्र्यांना गोटं फिरवून घालू त्यांच्यावरती, इथपर्यंत आता हे प्रकरण गेलेलं आहे. आता अनेक जणांनी मनोज जरांगे पाटलांवरती टीका केल्या धनंजय मुंडेंबाबत बोलताना. आता याचे पडसाद तर उमटतीलच, कारण ॲक्शनला रिॲक्शन ही असतेच आणि ती ॲक्शनला रिॲक्शन आता वंजारी समाजातून काय येते हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. पण मुळात मूळ मुद्दा संतोष देशमुख यांचा डायव्हर्ट होऊ नये एवढीच अपेक्षा आहे. तुमचा जातीयवाद, तुमचा धर्मवाद, तुमचा कट्टरतावाद हा तुमच्यापाशीच ठेवावा, परंतु एका संतोष देशमुख नामक व्यक्तीला ज्या पद्धतीने त्याचा खून मर्डर करण्यात आलेला आहे त्याच्या आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे. याच्यासाठी कुठलाही धर्म, कुठलीही जात आणि कुठलाही विशिष्ट नेता वगैरे अशा गोष्टी याच्यामध्ये ऍड करू नये. जे व्हायचंय ते झालेलं आहे आणि आता जे होऊ नये यासाठी प्रयत्न करा. आणि एकूणच मराठा समाज असेल किंवा वंजारा वंजारी समाज असेल, ओबीसी मराठा जो काही विषय असेल तो त्या ठिकाणी क्लिअर करावा आणि कुठल्याही प्रकारे एकमेकांवरती इतकं वाईट बोलू नये ज्याच्यामुळं मूळ प्रकरण बाजूला राहील आणि नको त्याच गोष्टी समोर येतील. मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांनी ही केलेली धनंजय मुंडेंबद्दलची ही जी भाषा वापरली ही तुम्हाला मान्य किंवा तुम्हाला वाटतंय की ही धनंजय मुंडेंबद्दल बोलले ते योग्यच बोलले, धनंजय मुंडे त्या लायकीचेच आहेत असं तुम्हाला वाटतंय? जर तसं वाटत असेल तर तुमची मतं कमेंट्समध्ये संविधानिक मार्गाने व्यक्त करा. कुठल्याही जाती धर्मावरती बोट ठेवू नका. कुठलीही जात धर्म कधीच वाईट नसतो. काही प्रवृत्ती वाईट असू शकतात, त्याच्यामुळे अख्ख्या जातीला त्याच्यामध्ये भरडू नका, एवढीच नम्र विनंती. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनल आहे, ते नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.